नमस्कार, ॲग्रोवनच्या शेत मार्केट पॉडकास्टमध्ये आपलं स्वागत. आपण ऐकताय मार्केट बुलेटिन, ज्यात असतात शेतमालाच्या मार्केटवर परिणाम करणाऱ्या राज्यातील आणि देशातील महत्त्वाच्या घडामोडी. सगळ्यात आधी आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, देशातील बाजारात सध्या बहुतेक शेतीमालाचे भाव दबावातच आहेत. शेतीमालाच्या बाजारात नेमकं काय सुरू आहे याची माहिती शेतकऱ्यांना असणे आवश्यक आहे. त्यामुळे आज आपण शेतमार्केट पॉडकास्टमधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या पाच घडामोडींची माहिती घेणार आहोत. कापसाचे भाव आजही स्थिर होते. कापसाच्या भावावरील दबाव कायम आहे, तर बाजारातील आवकही कायम दिसते. आजही देशातील बाजारात जवळपास एक लाख सत्तर हजार गाठींच्या दरम्यान आवक झाली होती. तर कापसाची भाव पातळी सरासरी सहा हजार सहाशे ते सात हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान होती. गुजरात, महाराष्ट्र, उत्तर भारत आणि दक्षिण भारतातील आवक चांगली आहे. आवकेचा दबाव असल्याचाही परिणाम भावावर दिसून येतोय. तसेच आंतरराष्ट्रीय बाजारातही कापसाचे भाव दबावात आहेत. यामुळेही देशातील भाव पातळी स्थिरावलेली दिसते. ही स्थिती आणखी एक ते दीड महिना कायम राहू शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. सोयाबीनच्या भावावरील दबाव आजही कायम होता. आंतरराष्ट्रीय बाजारात कालपासून भाव पातळी एकाच दरावर दिसते. आज दुपारपर्यंत बारा पॉईंट चौऱ्याहत्तर डॉलर प्रतिबुशेल्सवर होते, तर सोया डॉलरचे वायदे तीनशे ऐंशी डॉलरवर होते. देशातील बाजारातही भाव पातळी कायम आहे. प्रक्रिया प्लांट्सनी आज सोयाबीनचे भाव चार हजार आठशे ते चार हजार नऊशे रुपयांच्या दरम्यान काढले होते. सोयाबीन बाजारातील आवक तीन लाख चाळीस हजार पोत्यांच्या दरम्यान होती. सोयाबीनच्या बाजारातील ही स्थिती आणखीन काही आठवडे कायम असू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात मागील तुरीचे भाव सध्या दबावात आलेत. नवा माल बाजारात दाखल होत असून आवक हळूहळू वाढते. जानेवारीत आवकेचा दबाव आणखीन वाढू शकतो असा अंदाज आहे. आज कर्नाटक आणि महाराष्ट्रातील बहुतेक बाजारांमध्ये तुरीला प्रति क्विंटल सरासरी सात हजार पाचशे ते आठ हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. तर यंदा सरकारने तुरीसाठी सात हजार हमीभाव जाहीर केला.
आवक वाढल्यानंतर बाजारावर दबाव वाढू शकतो. पण सरकारही यंदा बाजारभावाने तुरीची खरेदी करणार आहे. त्यामुळे तूर बाजाराला आधार मिळेल. त्यामुळे तुरीच्या भावात फार मोठी घट होण्याची शक्यता नाही, असा तूर बाजारातील अभ्यासकांनी सांगितलं. बाजारात आल्याची आवक सध्या मर्यादित आहे. आल्याला मागणीही चांगली आहे. त्यामुळे आल्याचा भाव बाजारात स्थिरावलेला दिसतो. आल्याचे भाव आपल्या उच्चांकावरून कमी झाले. सध्याचे भाव मागील वर्षीच्या तुलनेत जास्तच आहेत. सध्या आले सरासरी आठ हजार ते नऊ हजार रुपयांच्या दरम्यान विकले जाते. पुढील काळात लग्न समारंभांमुळे आल्याला मागणी चांगली राहण्याचा अंदाज आहे. त्यातच यंदाही आले उत्पादनाविषयी चिंता कायम आहे. उत्पादन यंदाही कमीच राहू शकते असा अंदाज आहे. त्यामुळे आल्याचे भाव टिकून राहतील असा अंदाज आले बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. सध्या बाजारातील पपईची आवक चांगली आहे. त्यामुळे पपईचा बाजारावर दबाव दिसून येतोय. राज्याच्या विविध भागातून पपईची काढणी सुरू असून आवक सरासरीपेक्षा जास्त दिसते. दुसरीकडे पपईला उठाव मिळतोय. पण आवकेचा दरावर दबाव असून सरासरी सातशे ते नऊशे रुपये प्रति क्विंटलचा भाव पपईला राज्यात मिळत असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलं. पुढील काही दिवसांमध्ये पपईची आवक राज्यांच्या अनेक भागातून कमी होत जाईल. उन्हाचा चटका वाढल्यानंतर पपईला उठाव चांगला राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे पपईचा बाजारही सुधारू शकतो असा अंदाज व्यापाऱ्यांनी व्यक्त केलाय. धन्यवाद. आज इथेच थांबू. ॲग्रोवनच्या शेत मार्केट पॉडकास्टमध्ये उद्या पुन्हा भेटू. शेतीबद्दलच्या सगळ्या अपडेटसाठी ॲग्रोवनच्या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.
शेतीमालाच्या किमती, धोरणं आणि राजकारण म्हणजे प्राइस, पॉलिसी आणि पॉलिटिक्स यांच्या लेटेस्ट अपडेट्स, शेतीशी संबंधित सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचा लेखाजोखा, फक्त बातम्या, घटना नव्हे तर सखोल विश्लेषण, मार्केट इंटेलिजन्स, संशोधन, तंत्रज्ञान, हवामान, नवे प्रयोग, शेती सल्ला एका क्लिकवर उपलब्ध. Agrowon डॉट कॉम ला अवश्य भेट द्या.